नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते हे बटाटा आणि कांदा मिक्स कुरकुरीत अशी भजी. तर बघा, आपण इथं साहित्य सगळे घेतले. दोन बटाटे साल काढून पाण्यात ठेवलेले आहेत मी. त्यानंतर इथं दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. अर्धी वाटी बेसन लागणार आहे आपल्याला, कोथिंबीर लागेल थोडी जास्त अशी. इथं आपल्याला हळद लागणार आहे एका पाव चमचा, लाल तिखट घेतलाय अर्धा चमचा. इथं मी लसूण, आलं, मिरची आणि जिरं असं ठेचा करून घेतलाय थोडा एक चमचा भरून. ओवा लागला अर्धा चमचा आपल्याला, चिमूटभर सोडा, चवीनुसार मीठ, थोडासा हिंग, तळण्यासाठी तेल आणि थोडंसं पाणी. तर इथं बघू शकता दोन बटाटे आपण साल काढून पाण्यात ठेवले होते. तर सगळ्यात आधी आपण बटाटे पाण्यातनं काढूया. किसणी घेतली, थोडी मोठी साईज आपण इथे घेतलेली आहे, आपल्याला जास्त बारीक बटाटा करायचा नाही. तर आता आपण आपले बटाटे ते छान असे किसून घेऊया. तर अशा पद्धतीने आता हे बटाटे आपण किसून घेतो. तर इथं बघू शकता बटाटा छान किसून घेतलेला आहे. ह्यातलं पाणी वगैरे आपल्याला नितळून अजिबात काढायचं नाहीये. तर बटाटा किसून झालाय. आता बटाटा बाजूला ठेवून आपण एक मोठं भांड घेऊया, जरा खोलगट असं खोलगट कुंड आपण घेतलेला आहे इथं. त्यामध्ये बेसन टाकून घेतले. त्यात बेसनमध्ये थोडीशी आपण हळद टाकली, एक दोन चिमूट, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण, आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बेसन आहे ते पहिल्यांदा सगळ्यात आधी कालवून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी टाकून एका साईडने आपल्याला हे बेसन आहे चांगलं फेटून घ्यायचंय. जेवढं आपल्याला हे बेसन एका साईडने फेटून घेता येईल तेवढं आपण ह्याला फेटून घेणार आहे, कारण आज आपण आपल्या भज्यांमध्ये सोडा अजिबात टाकणार नाहीये. तर इथे बघू शकता तुम्ही छान असं हे पीठ आपलं फेटून झालेलं आहे. मस्त एकसारखं आपण ह्याला फेटून घेतलंय. अगदी कलर बदलेपर्यंत ह्याचं आपल्याला चांगलं जोर जोरात फेटून घ्यायचंय. एक सहा सात मिनिटं चांगलं पीठ आपण इथं फेटून घेतलंय. छान असं आपलं हे बेसन पीठ इथे फेटून झालेलं आहे. बघा आता ह्याला चांगला मऊपणा आलाय, फसफसून आले. आता त्यामध्ये आपण चिरलेले दोन कांदे टाकूया. बटाट्याचा किस आहे तो टाकून घेतलाय आपण, हा पिळून वगैरे अजिबात घेतलेला नाहीये मी.
त्यानंतर याच्यात हळद टाकली थोडीशी, पहिल्यांदा पण थोडी टाकली. लाल मिरची पावडर टाकली अर्धा चमचा. अर्धा चमचा इथं आपण मिरची लसणाचं वाटण टाकून घेतलेले आहे. ओवा टाकलाय आपण अर्धा चमचा याच्यात. कोथिंबीर टाकून घेतली आपण. त्यानंतर आपण इथं सोडा घेतलेला आहे, पण मी टाकला नाहीये बघा इथं सोडा. आपण आज सोडा नको टाकूया, बिगर सोड्याचंच आपण इथं भजी इथे करून बघूया. मीठ चवीनुसार टाकले, पहिल्यांदा पण थोडं मीठ आपण इथे टाकलं होतं. तर इथं बघा मी सोडा परत ठेवून दिला, आपण इथं सोडा अजिबात वापरलेला नाहीये, कारण आपलं पीठच इतकं छान फसफसून आलं होतं मस्त एका साईडने फेटल्यामुळं, त्यामुळे आपल्याला इथं सोड्याची गरज पडणार नाहीये. तर आज बिगर सोड्याचीच आपण इथं भजी बनवतोय. तेल आपलं तापलेलं आहे छान बघा, तेल टाकलं होतं कढईमध्ये तापायला मी आधी, आणि भजी आपण आता तेलामध्ये सोडूया. तर इथं बघू शकता एक साईडने भजी आपली छान अशी झालेली आहे. तेल कमी असल्यामुळे मी चार चारच भजी याच्यात सोडून घेते. तर इथं बघू शकता आणि व्यवस्थित अशी तळली पण जातात, कारण आपली भजी ती छान फुगलेली आहे बघा. अगदी न सोडा टाकता सुद्धा भजी आपली किती सुंदर झालेली आहे, कारण आपण पीठ जास्त चांगलं छान फेटून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त कुरकुरीत आपली कांदा बटाट्याची भजी झालेली आहे. आता पहिली भजी झाली, आता दुसरा आपण इथं दुसऱ्यांदा भजी आपण तेलात टाकून घेतली आणि भजी आपली सगळी तयार झालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी कुरकुरीत बिगर सोड्याची भजी आपण तयार केलेली आहे. हे बघा मस्त अशी भजी झालेली आहेत आपली, चवीला छान आणि मस्त ही भजी आपण झटपट तयार केलेली आहे. इथं बघू शकता मस्त अशी भजी आपली तयार झाली. आता एका प्लेटमध्ये आपण इथं वाढायला घेतोय. सोबत आपण सॉस ठेवला, याच्याबरोबर तुम्ही चटणी मिरची तळू शकता. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली छान बाहेर पाऊस चालू आहे, मस्त गरम गरम भजी आपण आज तयार केलेली आहे, खूप छान झाली. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.